प्रत्येक गावात माझं काम पोहोचलंय, त्यामुळे विरोधक काय बोलतात, काय टीका करतात याकडे फारसं लक्ष देत नाही, धैर्यशील माने यांचं प्रतिपादन. मला तुम्ही दिल्लीत पाठवलं, तिथून कोट्यवधी रुपयांचा निधी आणला, प्रत्येक गावात माझं काम पोहोचलंय. मी गल्लीत दिसत नाही म्हणजे मी दिल्लीत असतो. विकास निधी आणण्यासाठी विरोधक काय बोलतात, काय टीका करतात याकडे फारसं लक्ष देत नाही, कारण टीका करताना अभ्याससुद्धा नसतो. मतदार मायमाऊलीला माहिती आहे, आमचं कामच बोलतंय, असं स्पष्ट प्रतिपादन महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी आज केलं. हातकणंगले तालुक्यातील आळते येथे ज्येष्ठ जिल्हा परिषद सदस्य अरुणराव इंगवले यांच्या घरी सदिच्छा भेट देण्यासाठी खासदार धैर्यशील माने आले असता यावेळी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी जिल्हा परिषद सदस्य अरुणराव इंगवले म्हणाले की धैर्यशील माने यांना प्रचंड मतांनी विजयी करून पंतप्रधान मोदींचे हात बळकट करणार, यासाठी माझे कार्यकर्ते आत्तापासून कामाला लागतील. आळतेचे सरपंच अजिंक्य इंगवले यांनीही धैर्यशील माने यांना निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी बाजार समितीचे संचालक किरण इंगवले, नगरसेवक राजू इंगवले, अमर इंगवले, माजी जिल्हा परिषद सदस्य स्मिता इंगवले, माजी उपसरपंच शीतल हावळे, विजय हुक्किरे, फयाज मुजावर, सुदाम चव्हाण, अजित कोळाज, शिवाजी वाघरे, हातकणंगले माजी मत माजी सरपंच रमजान मुजावर, विजय निंबाळकर, रोशन कांबळे, संतोष कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन चाजणे.